नमस्कार मंडळी, Janijeyadnyakaramच्या नवीन भागात तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. आजची रेसिपी एकदम खास आणि हटके आहे. अरे पण दिसत नाही आहे ना तसं, कारण ही इडली आहे, पण ही इडली ही वेगळ्या पद्धतीने केलेली आहे, कारण आपण जे याचं बॅटर बनवलेलं आहे ते अगदी युनिक आणि वेगळं आहे आणि खूपच हेल्दी आहे. तर ही अशी मऊ मऊ एकदम जाळीदार अशी छानशी इडली कशी केलेली आहे आणि एकाच पिठापासून आपण इडली आणि डोसा असे दोन छान छान पदार्थ तयार केलेले आहेत, खूप क्रिस्पी, यम्मी आणि पौष्टिक असे. तर हे घेतलेलं आहे त्याच्यासाठी मी बाजरी अर्थात पर्ल मिलेट, पर्ल मिलेटपासनं अर्थात बाजरीपासनं आपण आज डोशाचं आणि इडलीचं बॅटर बनवणार आहे. इव्हन इतकंच काय तर तुम्ही याच्यापासनं उत्तपम, आप्पे असं सगळं काहीही करू शकता. तर कसं करायचं आहे, तर आपण हे साधारण ही बाजरी जी घेतलेली आहे ना ती मी दीड कप घेतलेली आहे आणि पाऊण कप मी याच्यामध्ये उडदाची डाळ घेतलेली आहे. तर हे सगळं मी एकत्रच घालणार आहे एकाच भांड्यात, दोन तीन भांडे वेगवेगळी करणार नाही. पण तुम्हाला जर तसं करायचं असेल आणि तसं धुवून घ्यायचं असेल तर काही हरकत नाही. पाऊण कप ही उडदाची डाळ घेतलेली आहे, होल म्हणजे अख्खा उडीद असतो ना तो घेतलेला आहे आणि अर्धा कप मी तांदूळ घेतला आहे. तांदळाचं प्रमाण एकदम कमी ठेवलेलं आहे व आणि अर्धा टीस्पून मेथीदाणे घातलेले आहे. मेथीदाणे अवश्य घालायचे, छान फर्मेंटेशन होतं. आता हे सगळं एकत्रच करून घेतल्यावर मी याला छानपैकी तीन चार वेळा धुवून घेतले आणि याच्यामध्ये वरती येईल इतपत छान भरपूर पाणी घालून याला भिजत ठेवायचं आहे. तर मी हे साधारण सात आठ तास छान भिजत ठेवलं आहे. सगळं एकत्र धुवून घेतलं आहे आणि एकत्रच भिजत घातलेलं आहे. तुम्ही वेगवेगळंही धुवून घेऊ शकता आणि तसंही भिजत घालू शकता. आता ना सॉरी, एक बारीक करताना मिक्सरला ते त्याचा व्हिडिओ मात्र केला गेला नाही माझ्याकडनं आणि तो मिस झाला, त्याच्यामुळे तुम्ही त्याला माफ करा मला. आणि ते करत असताना मात्र मी पाणी जे भिजवलेलं होतं ना बारीक करताना तेच वापरलेलं आहे. रात्री ते भिजवून बारीक केलेलं मी दिवसभर भिजवून ठेवलं, रात्री बारीक केलं आणि सकाळी बघितलं आहे तर जवळपास दहा बारा तासानंतर मस्त फर्मेंटेशन झालं आहे. तुम्हालाही फोटोत लक्षात येत असेल की मस्त फुललं हे पीठ. याला फर्मेंटेशनसाठी वेगळं काही करावं लागत नाही, पण इथे थोडी थंडी असल्यामुळे मी ओव्हनमध्ये त्याला लाईट लावून ठेवला होता. फक्त ओव्हन गरम नाही करायचं आहे, फक्त ओव्हनमधला लाईट लावला की तो खूप खूप पॉवरफुल असतो आणि छान गरमी आणि हीट तयार होते आणि त्याच्यामुळे असं सुंदर मस्तपैकी जाळीदार पीठ छान आंबतं आणि असं छान फ्लफी होतं. खूप मस्त फर्मेंटेशन झालेलं आहे. आणि मुख्य म्हणजे जेव्हा आपण असे बाजरी, ज्वारी असे धान्य वापरतो तर त्याचं फर्मेंटेशन खूप जलद गतीने होतं असा अनुभव आहे. तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तर असं आपलं हे हेल्दी बॅटर तयार आहे जे तुम्ही डायबिटीज पेशंटसाठी पण उत्तम आहे. इव्हन ज्यांना भाकऱ्या करता येत नाही त्यांच्यासाठी तर हा उत्तम ऑप्शन आहे ज्वारी, बाजरी असे धान्य खाण्याचा. तर आता आपण काय करणार आहे, हक्क पीठ आपल्याला एकदम वापरायचं नाही आहे, त्याच्यामुळे मी छोट्या बाउलमध्ये थोडंसं पीठ काढून घेतलेलं आहे आणि याच्यामध्ये थोडं चवीपुरतं मीठ घालणार आहे. मी हे बारीक करत असताना मात्र याच्यात मीठ वगैरे घातलं नाही आहे. चांगलं सगळं फर्मेंटेशन झाल्यानंतरच याच्यात मीठ घातलेलं आहे आत्ता वरतून. आणि थोडंसं पाणी घालणार आहे, कारण आपण आधी याचे डोसे बनवूयात. या पिठाचे डोसे एकदम मस्त कुरकुरीत आणि क्रिस्पी आणि खूपच सुंदर होतात. मुख्य म्हणजे रंग पण अगदी सुरेख होतो, वेगळं त्याच्यासाठी काहीही घालायला लागत नाही. तर बॅटरची कन्सिस्टन्सी तुमच्या लक्षात आली असेल, आपण एरवी जसा डोसा करतो तसंच ठेवायचं. आता हा कास्ट आयरनचा माझ्याकडे तवा होता, त्याच्यामुळे मी थोडंसं त्याला आधी लावून घेतलं तेल, थोडं पाणी टाकलं आहे, कारण तव्याचं तापमान एकदम नॉर्मल यायला हवं म्हणून. आणि मग हे आपलं छानपैकी डोशाचं बॅटर आपण पळीत घेऊन मस्तपैकी फिरवून छान त्याच्यावर डोसा घालायचा आहे. खूप सुरेख डोसे होतात या पिठाचे आणि खूप कुरकुरीत होतात. म्हणजे तुम्हाला क्रिस्पी जो डोसा खायचा असतो ना बाजारात जाऊन, तो क्रिस्पी डोसा एकदम परफेक्ट मिळू शकतो या प्रमाणातला आणि या पिठाचा. तर तुम्ही नक्की हे पीठ ट्राय करावं, त्याच्यासाठी ही खास रेसिपी आहे. तुम्ही बघू शकता टाकताना पण आपण ते पीठ असं पसरवताना पण अजिबात काहीही त्रास झालेला नाही आहे. आणि आता रंग अगदी दोन चार मिनटं आपल्याला लागतील एक खालची बाजू त्याला तयार व्हायला, आणि सुरेख असा गोल्डन रंग आला आहे, सोनेरी रंग आलेला आहे आणि खूपच कुरकुरीत असा हा डोसा तयार झालेला आहे. आणि खूप छान पद्धतीने हे डोसे होतात. कॅस्ट आयरनच्या तव्यावर तर उत्तमच होतात, पण हा नसेल तुमच्याकडे तर तुम्ही नॉनस्टिक पॅनवरही आरामात हे डोसे करू शकता. मी याच्यासाठी थोडंसं तूप वापरलेलं आहे. तुपातले डोसे एकदम मस्त लागतात, तर तुम्हाला आवडत असेल तर नक्की ट्राय करून बघा. घी डोसा असं पण म्हणून आजकाल बाजारात मिळतात, तर ते खूप उत्तम लागतात. मुलांसाठी तर खूपच पौष्टिक होतात असे तूप घालून केलेले डोसे. आणि बाजरी ज्वारीचे असतील तर मग काय म्हणायलाच नको काही. तुम्ही मुलांना हे डब्यामध्ये पण एकदम उत्तम प्रकारे देऊ शकता. याच्यात थोड्याशा भाज्या घाला, थोडंसं भाज्यांचं व्हेरिएशन करा मस्तपैकी, आणि असे तुम्ही कट डोसा करून त्यांना छानपैकी स्नॅक्सच्या डब्यात देऊ शकता. बघा हा दुसरासुद्धा एकदम क्रिस्पी आणि एकदम अलगद निघाला आहे डोसा, अजिबात काहीही त्रास होत नाही. आणि या पिठाचे डोसे एकदम मस्त होतात. तुम्हाला जर इतके क्रिस्पी नको असेल तर थोडं तुम्ही पीठ घट्ट ठेवू शकता आणि मऊ डोसे पण करू शकता. किंवा तुम्हाला उत्तपम घालायचं असतील तर या पिठाचे उत्तपम पण एकदम मस्त होतील. तर कुठल्याही नाश्त्याचा प्रकार, जेवणाचा प्रकार एकदम बेस्ट होईल याच्यामध्ये. हे पीठ इतकं छान फर्मेंट होतं की त्याच्यामुळे कुठलाही पदार्थ बिघडणार पण नाही याची गॅरंटी आहे पूर्णपणे. तुम्हाला क्रिस्पीपणा लक्षात येतच असेल सारणावरनं. त्यात आपले डोसे तयार झाले. याच पिठाच्या मी तुम्हाला इडल्या पण करून दाखवणार आहे की त्या पण किती छान होऊ शकतात. आणि बाकीचे पदार्थ तुम्ही ट्राय करा आणि मला कळवायला सांग विसरू नका. तर आपण हे इडली बॅ पा पात्राला पण थोडंसं तेल किंवा तूप लावून घ्यायचं, छान पाणी उकळत ठेवायचं भांड्यामध्ये आधीच, आणि मग त्याच्यामध्ये आपल्या या इडल्यांचं हे जे बॅटर आहे ते आपण छानपैकी घालायचं आणि साधारण पंधरा ते वीस मिनटं आपण त्याला वाफवून घ्यायचं आहे छानपैकी. पंधरा वीस मिनटानंतर आपण झाकण काढून बघूयात तर आपल्या इडल्या पण एकदम मस्तपैकी फुलल्या आहेत, मऊ दिसतात आहे. हवं तर चेक पण करू शकता नाईफ घालून तुम्ही, पण तसं करायची पण गरज नाही आहे, चालू शकतं, हे तुमच्यासाठी मी केलेलं आहे. तर नाईफ पण एकदम क्लीन येते, आपली इडली पण एकदम सुरेख फ्लफी आणि मऊ झालेली आहे. याच्यासोबत मी बाकी भाजी चटणी असं केलं नाही आहे, पण तुम्ही नाश्त्याला करणार असाल तर नुसती इडली चटणी पण करू शकता आणि जेवणासाठी करणार असाल किंवा डोशासोबत भाजी वगैरे करून मुलांना डब्यात पण देऊ शकता. मी याच्यासोबत फक्त सांबार केलेला आहे आणि थोडंसं तूप पण घेतलेलं आहे. मुलांना देणार असाल तर नक्की तुपासोबत द्या, बाजरी सोबत खूप छान कॉम्बिनेशन लागतं. तुम्ही बघू शकता किती क्रिस्पी आणि किती सुंदर डोसा झालेला आहे, तुम्हाला लक्षात येत असेल व्हिडिओवरनं. आणि इडली पण तितकी सुंदर आणि फ्लफी झालेली आहे, अजिबात काही वेगळं लागत नाही आणि खूप छान फर्मेंटेशन होऊन खूप छान पीठ तयार होतं. जर तुम्ही या पिठाचं नक्कीच कधी ट्राय नसेल केलं तर हे हेल्दी ऑप्शन नक्की ट्राय करायला विसरू नका आणि ट्राय केल्यावर मला सांगायला पण विसरू नका की तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली आहे. आणि आवडली असेल तर लाईक जरूर करा, शेअर करा जास्तीत जास्त मित्रमैत्रिणींपर्यंत आणि नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकनला क्लिक करा अशा सुंदर उत्तम रेसिपींसाठी, सुंदर रेसिपींसाठी आणि छान छान स्वादाच्या रेसिपींसाठी. तर भेटूया आपण पुढच्या भागात अशाच मस्त मस्त रेसिपींसहित. तोपर्यंत नमस्कार. Janije Yadnyakarma.